नमस्कार सर्वांना. <clears throat> आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानले जाते. अनेक घरामध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करत नाही, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते. पितृपक्षात याचे महत्त्व अधिक वाढते. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा, पण पितरांना प्रसन्न करण्यासाठी पुढील उपाय तुम्ही करू शकतात. तर दक्षिण दिशा. हिंदू घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा करतात, दिवे लावतात. वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते, पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते, त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. मोहरीचे तेल. पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. मोहरीच्या तेलात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यानंतर गाईचे तूप. घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहील, तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो असे म्हटले जाते. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्या लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. पिण्याच्या पाण्याजवळ दिवा. पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवीही तुमच्यावर प्रसन्न होईल. तर अतिशय छोटे आणि साधे उपाय आहे, पण करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. आणि जर पितृदोष असेल, काही अडचणी येत असेल तर त्याच्यापासूनही तुमची ह्या पंधरा दिवसात नक्कीच मुक्तता होईल. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.